नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती वडवणी आवक आलेली सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे एक ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपल, आवक आलेली दोनशे बारा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार साठ रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार पाचशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार सातशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली तीन हजार सातशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.